शंभूराजे युवा संघटन महाराष्ट्र प्रणित शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या वतीने चार हुतात्मा चौक येथे छत्रपती संभाजीराजेंच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आहे. मिरवणुकीच्या खर्चाला फाटा देत शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळानं सामाजिक कार्य करून सामाजिक बांधिलकी जपली आहे.
शंभूराजे छावा जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे हे 17वे वर्ष असून या 17 वर्षात मंडळाच्या वतीने एकदाही मिरवणूक काढली नाही. त्यामुळे ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, त्याचबरोबर रयतेला होणारा त्रास, पोलीस प्रशासनावर येणारा प्रचंड ताण या सर्व गोष्टी टाळून मिरवणुकीवर होणारा खर्च न करता मध्यवर्ती मंडळाच्या वतीने वर्षभर सामाजिक उपक्रम राबवले जातात. ही खरी सामाजिक बांधिलकी असून हे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी काढले. प्रारंभी शंभूराजेंच्या मूर्तीचे पूजन आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शिवप्रताप तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रतापसिंह चौहान, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, शंभूराजे मध्यवर्ती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन भैया चव्हाण, उपाध्यक्ष अभिजित पवार, उत्सव समिती अध्यक्ष आशुतोष इंगवले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. याप्रसंगी संघटनेचे सरचिटणीस राहुल पवार, उत्सव समिती उपाध्यक्ष प्रताप खंदारे, सचिव राहुल पाटील, खजिनदार ऋषिकेश सुरवस्कर, प्रसिद्धी प्रमुख अनिल कवडे, शंभूराजे युवा संघटनेचे शहराध्यक्ष प्रशांत गुंडला, सोशल मीडिया प्रमुख नितीश माने, लक्ष्मण चव्हाण, विजय चव्हाण, बरगली गाडेकर, राजू पंचारिया, अजय पुजारी, राकेश पंचरिया, सर्वेश दणके, आदित्य पवार, मयूर दणके, साहिल गायकवाड, अनिकेत भिसे, सुशांत सुकोलोलू, अजय भिसे, अजय मोरे, विजय मोरे, वैभव चव्हाण, रोहन चव्हाण, रोहित चव्हाण, संजय चव्हाण, सूरज राजपूत, कुलदीप चव्हाण, शीतल दणके, नताशा कदम, स्मिता चव्हाण, निशा पवार, सुप्रिया चव्हाण, निकिता दणके, रिद्धी चव्हाण, आर्या पवार आदी उपस्थित होते.
Bluetooth mode. Paired.